लग्नाची वरात म्हटले की महागड्या गाड्या, नवरदेव मुलासाठी लक्झरी गाडी किंवा घोड्याची बग्गी. कितीही खर्च झाला तरी वरपक्ष पर्वा करीत नाही. मात्र गोंदियात एका तरुणाने या संस्कृतीला फाटा देत नवरदेवाने ग्रामीण संस्कृतीची जोपासना करीत सजविलेल्या बैलगाडीत बसून आपल्या लग्नाची वरात काढली आणि थेट वधू मंडपी पोहोचला. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खोडशिवणी गावातील शशिकांत लंजे या तरुणाचा काल लग्न होता. आता लग्न म्हणजे महागडी गाडी, बग्गी असा मोठा थाट नवरदेवाचा असतो. मात्र शशिकांत हा मूळचा शेतकरी कुटुंबातील असल्याने त्याने परंपरागत पद्धतीने वधूमंडपी वरात नेण्याचे ठरले असता नवरदेव एखाद्या गाडीत नव्हे तर चक्क बैलगाडीत बसून लग्नासाठी निघाला. याला कारण म्हणजे आजच्या आधुनिक युगातही शशिकांत लंजे हा महागड्या गाडीवर जाणे अपेक्षित होते. मात्र लग्न मंडपी जाण्यासाठी थेट अंगणात सजविलेली बैलगाडी आल्याने वऱ्हाडी देखील आश्चर्यचकित झाले. मग काय, शशिकांत बैलगाडीतून लग्नाकरिता निघाला आणि थेट वाजत गाजत लग्न मंडपी पोहोचला. तर वधू देखील आश्चर्यचकित झाली. तर शशिकांतच्या लग्नात आलेले वऱ्हाडी देखील आनंदी झाले. लग्नाच्या बैलगाडीला शशिकांतने एखाद्या कारला सजविल्याप्रमाणे सजावट केली. बैलांना देखील रंगीबी पोशाख घातले. त्यामुळे वऱ्हाडी मंडळी देखील या बैलगाडीला मोठ्या कुतूहलाने पाहत होते. बाईट. शशिकांत लंजे, नवरदेव, ग्राम खोडशिवणे. दुसरी भृंगराज परशुरामकर, पोलीस पाटील, ग्राम खोडशिवणे. Voice continue. तर आजच्या आधुनिक युगात देखील एका शेतकरी पुत्राने आपली संस्कृती जोपासत विवाह केल्याने हा लग्न सोहळा खोडशिवणी गावातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.